जारणावर विश्वास आहे?
जारण म्हणजे?
जारण म्हणजे ब्लॅक मॅजिक.
लेखक दिग्दर्शक हृषिकेश गुप्ते यांचा जारण हा चित्रपट 6 जून रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आला. अंधश्रद्धा, श्रद्धा, आभास आणि मानसिक गुंतागुंत यांनी भरलेला हा चित्रपट कसा आहे? चित्रपटाची स्टोरी, प्रेक्षकांनी हा चित्रपट का पाहावा, चित्रपटातील चांगल्या वाईट बाजू सगळं काही जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. कुठलाही भयपट म्हटलं की त्यात अंधार, वावटळ आणि विचित्र आवाज हा असतोच, परंतु ह्या चित्रपटामध्ये हेच वेगळंपण आहे. दिग्दर्शक हृषिकेश गुप्ते यांचे जारण ह्या चित्रपटात स्टोरी जरी भयपटाची असली तरी प्रेक्षकांना घाबरवण्यावर त्यांचा भर नाही. मनाच्या खोल कप्प्यांमध्ये जाऊन भीती आणि आभासचा खेळ सांगणारा हा चित्रपट आहे. भय म्हणजे नकळत आपल्यात मुरलेली एखादी आठवण, दडपलेला संशय आणि नकळत मनावर खोलवर होणारे आभास. जारण हा सिनेमा हेच भय वेगळ्या पद्धतीने समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे. अंधश्रद्धा आणि मानसशास्त्र यांचं संतुलन सिनेमाच्या पटकथेत आपल्याला पाहायला मिळणार आहे. या कथेत अचानक समोर येणारा भूत अजिबात नसणार आहे, पण तरीही राधाच्या म्हणजेच अमृता सुभाषच्या भोवती गुंफलेली ही गोष्ट एक भयकथाच आहे. मनोविश्लेषणाच्या, अंधश्रद्धेच्या आणि परिस्थिती अनुरूप मनात खोलवर फुलणाऱ्या स्वप्नांच्या जाळ्यातून ही कथा दबक्या पावलांनी पुढे सरकते, जिथे स्वप्न आणि सत्य, वास्तव आणि आभास, आज आणि काळ यांचं गुंतागुंतीचं नातं आहे. या चित्रपटात अभिनेत्री अमृता सुभाष, अनिता दाते या दोघीही मुख्य भूमिकेत आहे. त्यामुळे हा चित्रपट वुमेन सेंट्रिझम आहे. आता चित्रपटाच्या कथेबद्दल काय आहे ते जाणून घेऊया. जारण ही राधाची कथा आहे. एक अशी स्त्री जिला तिच्या आजूबाजूच्या जगाने, स्वप्नांनी आणि तिच्या स्वतःच्या असंतुलित मनाने पोखरलेलं असतं. लहानपणी तिच्या नजरेसमोर त्यांच्या घरी भाड्याने राहणाऱ्या गंगुटीने म्हणजेच अनिता दातेने जारण नामक काळी जादू केलेली असते. गंगुटीचे ते मारक शब्द राधाच्या बालमनावर खोलवर रुजलेले असतात. देवदेवस्की वैद्यकीय उपचार करून राधा कशीबशी ती तात्पुरती बरी होते. पण बऱ्याच वर्षांनी जेव्हा राधाने स्वतःचा संसार सुरू केलेला असतो, नवरा, मुलगी आणि ती असं त्रिकोणी कुटुंब असतं, तेव्हा एका अपघातामुळे लहानपणीचं जारण पुन्हा राधाच्या आयुष्यात डोकावतं आणि जारणाच्या विळख्यात ती अधिकाधिक अडकत जाते. दरम्यान तो भूतकाळही आपल्याला समोर येतो, गंगुटीची गोष्ट आपल्याला समजते. अशी कहाणी जी केवळ अंगावर काटा आणत नाही तर आपल्या सभोवतालच्या अंधश्रद्धांनी भरलेल्या मूळ मानसिकतेवरच प्रश्नचिन्ह उभे करते.
आता कलाकारांबद्दल बोलायचं झालं तर अभिनेत्री अमृता सुभाष हिने अनेक वर्षांनंतर मराठीमध्ये कमबॅक केले आहे. अमृता आणि अनिता दाते या दोघींचा प्रभावी अभिनय आपल्याला या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. अमृताने साकारलेले राधाचे पात्र अप्रतिम आहे. वरवर पाहता राधा जरी शांत वाटत असली तरी प्रत्यक्षात तिच्या मनाची होत असणारी घालमेल, चेहऱ्यावरील हावभाव, मेंटल इम्बॅलेन्स अतिशय उत्तम प्रकारे अमृताने आपल्या देहबोलीतून दाखवले आहे. हा बदल अतिशय परिणामकारकरित्या दर्शवला गेला आहे. तर अनिता दातेने गंगुटी हे पात्र तेवढ्याच ताकदीने साकारलेले आहे. अनिताची नऊवारी साडी, बांगड्या, मातीतली गावरान स्त्री आणि थोडीशी संशयाच्या भोवऱ्यातील अतिशय उत्तम प्रकारे तिने आपल्या व्यक्तिरेखेला न्याय दिला आहे. तिचा वावर एक वेगळा थरार निर्माण करतो. किशोर कदम यांनी डॉक्टर धनंजय कुलकर्णी या मानसोपचार तज्ज्ञाची भूमिका अतिशय संयमाने आणि शांतपणे साकारलेली आहे. ज्योती मालशे म्हणजेच डॉक्टर रश्मी, सीता देशमुख म्हणजे आई, राजन भिसे बाबा, बालकलाकार अवनी जोशी आणि विक्रम गायकवाड शेखर यांनी आपापल्या भूमिका नीट पेलल्या आहेत. सुरुवातीला थोडा संथ वाटणारा हा चित्रपट उत्तरार्धात वेग धरतो आणि क्लायमॅक्सला अंधश्रद्धेच्या आणि मानसिक भासांच्या एका भेदक सापळ्यात अडकवून ठेवतो. लेखक दिग्दर्शकाने सिनेमाच्या पूर्वार्धात ठिकठिकाणी सूक्ष्म संकेतांचा, दृश्यांचा टोकदार वापर केला आहे. संवादातून इशारेही दिले आहेत. त्यांचे अर्थ उत्तरार्धात विलक्षण तीव्रतेने लक्षात येतात. मला या चित्रपटातील एक गोष्ट समजली नाही, ती म्हणजे काही पात्रांची कथेतून झपाट्याने एक्झिट केली आहे, तर काही प्रसंग रूपक असल्यामुळे सर्व प्रेक्षकांना त्याचा अर्थ स्पष्ट होईलच असे नाही. त्यामुळे नेहमीचा पठडीतला भयपट म्हणून आपण या चित्रपटाकडे अजिबात पाहू शकत नाही. आता चित्रपटाच्या साऊंड सिस्टीमबद्दल बोलायचे झाले तर एका हॉरर चित्रपटाला जसे आवाज असतात की त्या आवाजानेच माणसाला घाबरायला होते, तेवढ्या ताकदीने ते साऊंड त्यांनी बनवलेले आहेत. जर तुम्हाला भयपट, गूढकथा आणि रहस्य अशा गोष्टींमध्ये रस असेल तर तुम्ही हा चित्रपट नक्की बघू शकता. राधाच्या आयुष्यातील गुंतागुंत शेवटी सुटते का हे पाहणे मनोरंजक असणार आहे. जारण, वशीकरण, काळी जादू हे विषय आपण विज्ञानाच्या झगमगाटात विसरून जातो, पण जारण आपल्याला त्याची आठवण करून देतं. खरंच आपण त्या अंधविश्वासांपासून पूर्णपणे मुक्त झालो आहोत का? जादूटोणा, वशीकरण याबाबत तुमचे मत काय आहे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.